महाराष्ट्र सरकारकडून एक मोठा निर्णय. आता राज्यातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना मिळणार आहे वर्षाला तीन मोफत गॅस सिलिंडर. होय मित्रांनो, आपण बोलतोय मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाबद्दल. या योजनेमुळे हजारो लाखो कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात स्वयंपाकघराचा खर्च हा प्रत्येक कुटुंबासाठी मोठा ओझं ठरत आहे. एल पी जी गॅसच्या किंमतीमुळे अनेकांना अजूनही लाकूड किंवा इतर पारंपरिक पद्धतीने स्वयंपाक करावा लागतो. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबातील दरवर्षी मोफत तीन गॅस सिलेंडर देण्यात येणार आहेत. यामुळे गरीब कुटुंबांचा इंधनावरील खर्च कमी होईल आणि त्यांना स्वच्छ, प्रदूषणमुक्त स्वयंपाकाची सोय होईल. आता तुम्हाला एक मोठा प्रश्न पडला असेल, या योजनेसाठी कोण अर्ज करू शकते? या योजनेसाठी काही महत्त्वाच्या अटी ठरवण्यात आल्या आहेत. अर्जदार महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असावा. अर्जदार एस सी, एस टी किंवा ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक श्रेणीत असावा. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दीड लाखापेक्षा कमी असावे. कुटुंबातील सदस्यांची संख्या जास्तीत जास्त पाच असावी. कुटुंबातील कोणाच्याही सदस्याची सरकारी नोकरी नसावी. आता मी तुम्हाला सांगणार आहे अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय काय डॉक्युमेंट घेऊन जावे लागेल. आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, पत्त्याचा पुरावा, उदाहरण रेशन कार्ड चालेल, जात प्रमाणपत्र, बँक खात्याचा तपशील, पासबुक किंवा I F C code लागेल, passport size photo, mobile number. मी तुम्हाला जे जे काही सांगितले आहे त्या सर्व गोष्टी लागतील. ॲप्लिकेशन कसा करावा म्हणजे अर्ज कसा करावा? सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जा. होम पेजवर रजिस्टर या पर्यायावर क्लिक करा. अर्ज फॉर्ममध्ये सर्व तपशील नीट भरा. आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. शेवटी सबमिट बटनावर क्लिक करा. तुमचा अर्ज सबमिट झाल्यावर तुम्हाला कन्फर्मेशन मेसेज मिळेल, म्हणजे तुम्हाला कन्फर्मेशन कोड मिळेल, ते तुम्ही पेस्ट करावा लागेल. योजनेचे फायदे. या योजनेमुळे पात्र कुटुंबांना काय फायदे होतील? वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर मिळतील. गॅसवर होणारा महिन्याचा खर्च कमी होईल. स्वयंपाकघरात लाकूड किंवा कोळसा वापरण्याची गरज राहणार नाही, त्यामुळे आरोग्यावर चांगला परिणाम होणार. महिलांच्या स्वयंपाकघरातील त्रास कमी होईल आणि वेळही वाचेल. या व्हिडिओमधील ही माहिती खूप महत्त्वाची आहे. चुकीची माहिती किंवा बनावट कागदपत्रे दिल्यास अर्ज बाद केला जातो. प्रत्येक कुटुंबाला फक्त एकच अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, ही योजना खूप गरीब कुटुंबासाठी दिलासादायक देणारी आहे. तुमच्या काही ओळखीचे माणसे जर या अटीत बसत असतील तर त्यांना तुम्ही नक्की मदत करा, कारण ही योजना सरकारी योजना आहे, त्यामुळे याचा सर्वांना लाभ होणार आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आणि पुढील योजनेसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी हा व्हिडिओ खूप मेहनतीने बनवतो. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर कमेंटमध्ये शेतकरी फक्त लिहा आणि तुमचा फॉर्म मी स्वतः भरेन. धन्यवाद.